अभिनेत्री स्वरा भास्कर हिनं chaavacinemaबद्दल वादग्रस्त एक्स पोस्ट केली आहे. समाजात अराजकता, सुव्यवस्थेच्या अभावानं समाज ग्रस्त आहे असं तिने म्हटलंय. बुलडोझरनं मृतदेह उचलले यावर चिंता का नाही असा सुद्धा सवाल स्वरा भास्कर हिनं उपस्थित केलाय. तर पाचशे वर्षांपूर्वीच्या काल्पनिक अत्याचारांवर मात्र लोक राग व्यक्त करतायत असं स्वरा भास्कर हिनं म्हटलं. स्वरा भास्कर हिनं एक्स पोस्ट केलेली आहे. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेत, आपण त्यांच्याकडून या संदर्भातली माहिती घेऊया. निखिल, खरं तर या एक्स पोस्टमुळे आता नवा वाद उफाळण्याची शक्यता आहे.
नक्की विक्रांत, आपण पाहिलं तर बॉलिवूड अभिनेत्री स्वरा भास्कर आहेत त्या आपल्या वक्तव्यामुळे नेहमी चर्चेत राहिलेल्या आहेत आणि त्यांनी आता देखील आताच नवीन प्रदर्शित झालेला chaava चित्रपटावरती त्यांनी हे जे वक्तव्य आहे ते केलेलं आहे. त्यांनी सोशल मीडियावरती असं देखील लिहिलेलं आहे की गैरव्यवस्थापनामुळे चेंगराचेंगरीत लोकांचे भयावह मृत्यू आहे ते झालेले आहेत, त्यांचे मृतदेह ते बुलडोझरने उचलावे लागले, बाजूला करावे लागले, परंतु हे सगळं होताना आता यावर चिंता न करता समाज पाचशे वर्षापूर्वी हिंदूंवर झालेला काल्पनिक जी चित्रपट आहे त्याच्या अत्याचारावरती जास्त संताप व्यक्त करतोय. या वक्तव्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा स्वरा भास्कर आहेत त्या चर्चेत आलेल्या आहेत आणि नक्की त्यांचं या पोस्टमुळे कुठेतरी वादाला नवीन ठिणगी देखील या ठिकाणी मिळू शकते असं देखील दिसतंय. त्यांनी एक्सपोस्ट करून ही संपूर्णपणे जी माहिती आहे ती लिहिलेली आहे. सोशल मीडियावरती हे संपूर्णपणे प्रकरण आहे ते त्यांनी मांडलेलं आहे.
नाही, खरं आहे निखिल, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आता नव्या वादाला यामुळे तोंड फुटू शकते. स्वरा भास्कर यांनी ही एक्स पोस्ट केलेली आहे. पाचशे वर्षांपूर्वीच्या काल्पनिक अत्याचारांवर राग असं त्यांनी म्हटलेलं आहे. काल्पनिक हा शब्द ऐतिहासिक सिनेमांसाठी वापरणं मुळात कितपत योग्य वाटतं? जेव्हा आपण स्वतः एका सिने क्षेत्रामध्ये काम करत असतो, आपण स्वतः सिने अभिनेत्री असतो, याचा विचार होणं सुद्धा गरजेचं आहे.